जनमाहिती अधिकाराची थट्टा, पोलीस निरीक्षक स्वतः अनुपस्थित, इतर कर्मचाऱ्यांमार्फत उत्तर देण्याचा प्रकार उघड. बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय हे प्रथम अपिली अधिकारी आहे, परंतु आपण सतत पाहतो की जनमाहिती अधिकारी म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हे आहेत, परंतु त्यांच्याऐवजी इतर कर्मचारी जनमाहिती अधिकारी अपिलीला हजर राहत आहे. ही माहिती अधिकाराची मोठी थट्टा आहे. यामुळे माहिती अधिकार प्रक्रियेचा गैरवापर होत असून अर्जदाराची माहिती मिळण्याची मूलभूत हक्क प्रक्रियेत बाधित होते. हा सर्व प्रकार थांबण्यासाठी सजीव संरक्षण आणि जागृती संस्थेच्या वतीने तक्रार दाखल करण्यात आली आहे. तरी असे कोण पोलीस निरीक्षक असतील की जे जनमाहिती अधिकारी असून अनुपस्थित राहत आहेत, यांच्यावर कारवाई करा, असे सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.